नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे अ, मराठी वन मॅन शो चॅनलवर. आणि अ, आणि ह्या दा हे दादा काय बनवत आहेत बघूया आपण. अरे वा वा वा, छान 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 छान. हो मित्र, हे दादा बनवत आहेत. हो, देवारा बघा किती छान मस्त की देवारा बनवत आहेत आणि किती कलाकुसर आहे बघा मित्र. आणि अ, हे हे कारागिरी अ, राजस्थानवरून इकडे आलेले आहेत पुण्यामध्ये आणि अ, अ, बघा किती छानपैकी देवारा बनवत आहेत. हो, फर्निचरचं काम चालू आहे एका फ्लॅटमध्ये आणि हे कारागिरी इथे फ्लॅटमध्ये जागा नाही तर पार्किंगमध्ये इथं छानपैकी दे- देवारा बनवलेला आहे. आणि यांचा अ, साहित्य बघा मित्र. हो, ड्रिल मशीन आहे, हो, फेविकॉल आहे आणि इथं ब- हे पॉलिश करतायत बघा दादा. किती सुंदर सुबक देवारा बनवलेला आहे. हो, अशा कारागिरींना खरंच अ, सलाम मित्र. आणि हे आपले घरदार सोडून इकडे अ, र रोजीसाठी इकडे येत असतात आणि अ, जशी ऑर्डर मिळेल तसे मनापासून काम करत असतात. आणि पाहत असाल तुम्ही किती सुंदर देवारा बनवलेला आहे. आणि बघा मित्र, साथी हात बडाना, एका वेळेस तिघं तिघं चौघजण मिळून काम करतायत. आणि अ, ह्याच्यावरून आपण बोध घेऊ शकतो की सगळ्यांनी मिळून जर काम केलं तर ते नक्कीच यशस्वी होतं. तर मित्र, ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. तर अशा कारागिरींना खरंच सल्यूट मराठी वन मॅन शोकडनं. धन्यवाद मित्र.